नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक प्रोटीन पॅक रेसिपी. आज आपण पाहतोय मोड आलेल्या हिरव्या मुगाचे पॅनकेक. ही जरी प्रोटीन रेसिपी असली तरी पोषण मूल्य वाढवण्यासाठी यामध्ये आपण काही भाज्या सुद्धा मिक्स केलेल्या आहेत. शिवाय आयर्न रिच बनवण्यासाठी आपण यामध्ये पालकचा देखील वापर केलेला आहे. हेल्दी ब्रेकफास्टसाठी आणि वाढत्या वयातील मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे आणि शिवाय करायला अतिशय सोपी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत मोड आलेल्या हिरव्या मुगाचे आणि पालकचे पॅनकेक. हे पहा, प्रोटीन आणि आयर्न समृद्ध असलेला मूग पालक पॅनकेक बनवण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी मोड आलेले हिरवे मूग आणि एक पालकची गड्डी अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहे. परंतु लक्षात ठेवा, ही पालकची गड्डी आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती चिरायची आहे. या पॅनकेकला आणखी स्वादिष्ट आणि हेल्दी बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक बारीक चिरलेलं गाजर, अर्धी ढोबळी मिरची बारीक चिरलेली, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, दहा बारा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे बारीक चिरलेले काप आणि दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात. आता एका चॉपिंग मशीनमध्ये आपल्याला हे मोड आलेले हिरवे मूग अर्धवट बारीक करून घ्यायचे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात सुद्धा अर्धवट बारीक करून घेऊ शकता. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला हे मूग खूप बारीक करायचे नाही आहेत, अगदी अर्धवटच बारीक व्हायला हवेत. हे पहा अशा प्रकारे. हे पहा, आपले हिरवे मूग अर्धवट बारीक करून झालेले आहेत. आता एका बोलमध्ये आपल्याला एक वाटी डाळीचे पीठ घ्यायचे. ज्या वाटीनं आपण मोड आलेले हिरवे मूग घेतले होते ना, तीच वाटी भरून आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं आहे. डाळीच्या पिठाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ, रवा किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. परंतु डायबेटिक रुग्णांसाठी गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि रवा यापेक्षा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ खूप फायदेशीर असतं, म्हणून आपण ते वापरतोय. आता या पिठामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून मिक्स हर्ब्स घालायचे. यामुळे स्वाद आणि अरोमा खूप छान आणि वेगळा येतो. आता यामध्ये आपल्याला आपण अर्धवट बारीक केलेले मोड आलेले हिरवे मूग, बारीक चिरलेला पालक आणि आपण बारीक चिरलेला सर्व भाज्या यामध्ये घालायच्या. मसाले आणि भाज्या यांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तसेच तुम्हाला यामध्ये धने जिरे पावडर, काळी मिरी पावडर वापरायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करायचे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस कोरडेच मिक्स करून घ्यायचे, यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. या भाज्यांमध्ये स्वतःचं असं पाणी असतं, तेवढ्यावरच आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. हाताच्या साहाय्यानं मिक्स केल्यानं काय होतं, आपल्या तळहातांच्या उष्णतेनं या भाज्यांना पाणी सुटतं आणि मग आपल्याला यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर करावा लागतो. पाहताय ना तुम्ही, अगदी पाण्याचा एकही थेंब न वापरता आपलं पीठ कसं मिळून आलंय, कसा त्याचा गोळा तयार झालाय ते. हे पहा, आपले सर्व जिन्नस मिक्स होऊन आता त्याचा गोळा तयार झालेला आहे. परंतु आपल्याला असा घट्ट गोळा नको आहे. आपल्याला पॅन केक तयार करण्यासाठी थोडंसं पातळ असं मिश्रण हवं आहे.
म्हणून आता आपण यामध्ये अगदी थोडं थोडं म्हणजे दोन दोन टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि पुन्हा हा गोळा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे, थोडासा पातळ करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जर आपण पाणी घातलं असतं ना तर भाज्यांना किती पाणी सुटतं हे आपल्याला कळलं नसतं आणि मग आपलं मिश्रण खूप पातळ झालं असतं. म्हणून आपण नंतर पाणी घालून हे मिश्रण थोडंसं पातळ तयार करून घेतोय. आपल्याला प्रोटीन आणि आयर्ननं समृद्ध असलेले पॅनकेक तयार करायचे आहेत, म्हणून आपण मोड आलेले हिरवे मूग आणि पालकच्या भाजीचा वापर करतोय. तुम्ही याऐवजी दुसरं एखादं मोड आलेलं कडधान्य आणि मेथीच्या भाजीचा देखील वापर करू शकता. हे पहा, आता एक गोळा घ्यायचा आहे आणि तो थोडासा पसरवून घ्यायचा आहे. अगदी सहज पसरला जातोय. हे पहा, आपल्याला अगदी अशीच ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी हवी आहे, रिबन कन्सिस्टन्सी आपल्याला नको आहे. आपलं मिश्रण आता अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. लगेचच आपण याचे पॅनकेक तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यावर आधीच तेल किंवा तूप पसरवून घ्यायचं आहे. बटर पसरवून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आपलं पॅनसुद्धा अगदी व्यवस्थित गरम झालं. आता चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण हळूवारपणे तव्यावर सोडायचं आहे. मिश्रण तव्यावर सोडल्यानंतर हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं ते हळूवारपणे गोलाकार पसरवत जायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पॅनकेक खूप मोठे करायचे नाही आहेत, अगदी पुरीच्या आकाराचे आपल्याला पॅनकेक तयार करून घ्यायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, आपल्याला पॅनकेक पातळ करायचे नाही आहेत, जरा जाडसरच ठेवायचे. एकदा तवा कडकडीत गरम करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मग आपल्याला तव्यावर पॅनकेक घालायला सुरुवात करायची आहे. हे पहा, आपलं तीन पॅनकेकचं मिश्रण तव्यावर पसरवून झालेलं आहे. आता तव्यावर पसरवून झालेल्या छोट्या छोट्या या प्रत्येक पॅनकेकच्या मिश्रणावर आपल्याला एक छोटी छोटी बटरची क्यूब ठेवायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून तेलही घालू शकता, परंतु आपण तव्यावर आधी तेल पसरवून घेतलेलं आहे. परंतु बटरनं खूप छान चव येते, म्हणून आपण एक एक छोटी छोटी बटरची क्यूब यावर ठेवतोय. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि पाच मिनिटांसाठी यावर आपण झाकण ठेवायचे, म्हणजे याला दरदरून वाफ येईल आणि आपले हिरवे मूग पालक शिजतील, डाळीचं पीठही शिजेल आणि बेसन पिठाचा कच्चा उग्र दर्पही निघून जाईल. हे पहा, आपल्या झाकणावर भरपूर अशी वाफ तयार झाली आणि ती तव्यावर खाली टपकतीये. याचा अर्थ आपले पॅनकेक वरून पूर्णपणे शिजलेले आहेत, कोरडे झालेले आहेत. आता हे आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं उलट करून घ्यायचे आहेत. अगदी हातानं उलट केले तरीसुद्धा सहज उलट होतात. पाहिलं ना, खालील बाजूनं आपले पॅनकेक किती खरपूस शेकले गेलेत ते, आणि रंगही पहा किती सुरेख आलाय तो. तीनही पॅनकेक उलट करून झाल्यानंतर हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं ते असे तव्यावर गोलाकार फिरून घ्यायचे, म्हणजे तव्याच्या कडेला जमा झालेलं सर्व तेल आणि बटर पॅनकेकला लागेल. आता प्रत्येक पॅनकेक आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं दाबत राहायचं आहे, म्हणजे खालील बाजूनं व्यवस्थित सर्व पॅनकेक शेकले जातील. जवळजवळ तीन चार मिनिटं आपल्याला हे पॅनकेक अशा पद्धतीनं शेकत राहायचं आहे. जर तुम्हाला हे पॅनकेक बाहेरील दोन्ही बाजूंनी कुरकुरीत हवे असतील ना, तर मग उलट केल्यानंतर यावर झाकण ठेवायचं नाही, फक्त उलटण्याच्या साहाय्यानं दाबत दाबत प्रेस करत करत ते शेकून घ्यायचे. यानंतर या प्रत्येक पॅनवर आपल्याला एक छोटी छोटी बटर क्यूब ठेवायची आणि ती हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं व्यवस्थित पसरवून घ्यायची. आणि जर तुम्हाला हे पॅनकेक आतून बाहेरून सर्व बाजूंनी अगदी सॉफ्ट मऊ हवे असतील ना, तर मग उलट करून झाल्यानंतर आपण त्यावर बटरची क्यूब ठेवतो आणि ती पसरवून घेतो. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून या पॅनकेकला पाच मिनटं दरदरून वाफ काढायची आहे, म्हणजे आपले पॅनकेक दोन्ही बाजूंनी सॉफ्ट मऊ असे होतील. परंतु मला ते बाहेरील दोन्ही बाजूंनी कुरकुरीत हवेत म्हणून मी दुसऱ्यांदा झाकण ठेवलेलं नाही आहे. हे पहा, आपले सर्व पॅनकेक आता व्यवस्थित शेकून झालेत. आता आपण ते काढून घेऊया. इथून पुढील सर्व पॅनकेक आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायचे. छोट्या पॅनकेकप्रमाणे हे पहा, उत्तप्प्यासारखा आपण इथे मोठा पॅनकेक देखील तयार करू शकतो अशा पद्धतीने. छोटा काय किंवा मोठा काय, करण्याची पद्धत तीच आणि चवही तीच. एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास सहा छोटे आणि एक मोठा पॅनकेक तयार झाला. तसं तर कोणत्याही चटणीशिवाय सुद्धा हे पॅनकेक खूप स्वादिष्ट लागतात, परंतु घरचं घट्ट ताजं दही किंवा आपली कोणतीही आवडती चटणी याबरोबर आपण या पॅनकेकचा आस्वाद घेऊ शकतो. ऐकलत ना, बाहेरून किती कुरकुरीत झालेत आणि आतून कसे खुसखुशीत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत प्रोटीन आणि आयर्न समृद्ध असलेले मूग पालक पॅनकेक एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.